ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्याला काही दिवसच शिल्लक राहिलेले असताना अवकाळी पावसानं मात्र महाडमध्ये गेल्या आठ दिवसांपासून दररोज हजेरी लावली आहे. पावसाला पावसाळा तोंडावरती येऊन ठेपलाय, मात्र छत्रपती शिवरायांच्या किल्ले रायगडकडे जाणाऱ्या रायगड रोडची अवस्था ही दयनीय झाली आहे. ठेकेदाराचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. रायगड रोडवरील लाडवली पूल हा गेल्या दोन वर्षांपासून बांधण्यात येत आहे. गेल्या वर्षी देखील या पुलाचं काम अर्धवट राहिलं होतं. त्यामुळे रायगड विभागामधील नागरिकांनी अनेक वेळा आंदोलने उभी केली, मात्र रायगड रोडवरील लाडवली गावच्या पुलाचं काम अद्यापही पूर्ण झाल्याचं दिसत नाही. पुलाच्या दोनही बाजूला मातीचा भराव जैसे थे अवस्थेमध्ये आहे. त्या ठिकाणी अवकाळी पाऊस पडला आणि संपूर्ण चिखलाचं साम्राज्य झालंय. दरम्यान आज पडलेल्या तुफान पावसानं रस्त्यावरती पाणी आणि चिखल निर्माण झाला, त्यामुळे अनेक दुचाकी घसरून इथे अपघात झाला आहे. तर चारचाकी वाहनं देखील घसरून अपघात घडतायत. अशातच एका गाडीला रस्त्यावरती असलेल्या पोकलेननं धडक दिल्यामुळे त्या गाडीचं मोठं नुकसान झालंय. अक्षरशः जीव मुठीमध्ये धरून या रस्त्यावरनं नागरिकांना प्रवास करावा लागतोय. अक्षय कन्स्ट्रक्शन या सर्व अपघातांना जबाबदार असल्याचे या विभागामधील नागरिकांचं म्हणणं आहे. लवकरात लवकर प्रशासनानं छत्रपती शिवरायांच्या किल्ले रायगडाकडे जाणारा रस्ता पूर्ण करावा आणि विभागामधील नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी परिसरामधील नागरिकांमधनं केली जाते.
मी महाडवरनं निघालो सी एन जी स्टॅ स्टँडला सी एन जी भरून रायगड आपलं खिंडीतनं राईट मारलं. मला पुढं जायचं होतं. पाऊस पडत होता, पाऊस थांबला होता, चिखल रस्त्यात झालेलं होतं, ट्रॅफिक लागली होती. चिखलामुळं आम्हाला वाटलं रोड खराब आहे, माती आहे, त्यामुळं गाड्या सगळ्या स्लो चाललेल्या आहेत. आणि त्या बाजूला एक क्रेन उभा होता, सिंगल लाईन चालू होती आणि आमची लाईन मोकळी झाल्यामुळे आमची माझ्या पुढची एक गाडी होती ती निघून गेली, म्हणून मी पण पाटणं गाडी पुढे घेतली. आणि ह्या हा जो रस्त्यावर क्रेन होता तो काहीतरी मागं त्याची गाडी काढत होता, कुणा फसलेली गाडी काढत होता, ते आपल्याला काय माहिती नव्हती. आणि त्याने ती गाडी पलटी होत होती म्हणून त्याला कोणतरी आवाज दिला की थांब थांब म्हणून नाही का. आणि त्या थांबवायच्या नादात त्याने तो त्याचा जो बकेटचा जो भाग आहे तो माझ्या गाडीकडे आला आणि माझी गाडी घासली गेली आणि त्यात माझ्या दोन्ही दरवाजांचं नुकसान झालेलं आहे.
आपली मागणी काय?
ते माझं जे आहे ते आपलं नीट करून द्यावं एवढीच माझी इच्छा, बस, बाकी काय नको मला.
काय प्रकार घडतो?
सर, गेल्या वर्षीपासून हा रस्त्याचं काम चालू आहे. गेल्या वर्षी हा पूल अर्धवट ठेवला होता, नंतर कामाला त्यांनी प्रोसेस चालू केली, तेव्हा आम्हाला हा खालने रस्ता दिला होता. अक्षरशः तो पाण्याने वाहत होता. आमचे ग्रामस्थ सलमान सर आहेत, त्यांना माहिती आहे. तेव्हा मी त्यांना हे पण सांगितलं होतं का जर का तुम्ही हा रस्ता पूर्ण करून दिला नाही तर आम्ही ग्रामस्थ म्हणून इथे आंदोलन करू. म्हणून त्यांनी सांगितलं नाही सर, आम्ही तुम्हाला हा रस्ता कंप्लीट करून देऊ. आज ह्या गोष्टीला दीड वर्ष होऊन गेलेले आहेत. मागच्या पावसापासून आत्ताचा हा एक वर्ष आणि त्याच्या अगोदर सहा ते सात महिने काम चाललं होतं.
अजून पण रस्ता तसाचा तसा आहे. मी कमीत कमी दीड तास इथं उभं राहून ही ट्रॅफिक क्लिअर करून दिलेले, चिखलात माझे पाय भरलेले आपल्याला दिस दिसले असतील. दुसरी गोष्ट, जो नदीचा गाळ आहे तो आहे तसाच तिथे ठेवलेला आहे. जर का थोडा जरी पाऊस आला आणि नदी भरली तर हे समोर असलेलं आमचं गाव आणि हे माझं घर कधीही पाण्याखाली जाऊ शकतं. आणि ह्याला पूर्णतः हे जे ठेकेदार असतील, प्रशासन असेल, सरकार असेल, हे पूर्णतः जबाबदार असेल. मी फक्त त्यांना विनंती करतो का त्वरित हे काम चालू करावे, कारण का मे महिन्याचे फक्त पंधरा दिवस राहिलेले आहेत. या पंधरा दिवसात काम नाही झालं तर सहा जूनपासून कंपल्सरी हा पाऊस चालू होतो आणि होणारा त्रास हे आपल्याला माहिती आहे का कोकणातला पाऊस कसा असतो ते. एवढंच सांगतो, धन्यवाद.
नाही, गेल्या दोन तीन वर्षापासून अक्षय कंस्ट्रक्शनचं रायगड रोडचं काम चालू आहे आणि ती गेल्या वर्षी पण ह्या ब्रिजचे म्हणजे आता जिथं लाडवली ते आपण उभे आहोत तिथे गेल्या वर्षी पण शालेय विद्यार्थ्यांची वाहनं पण वाहून जाण्याची परिस्थिती उद्भवलेली आणि ह्या परिस्थितीत पण अक्षय कंस्ट्रक्शनचा जो ठेकेदार आहे कोण बसवराज पाटील म्हणून, त्यांनी अजिबात त्या आमच्या रायगडवासियांचं कडे नागरिकांकडे लक्ष दिले नाही. आज पण अजून पाऊस सुरुवात नाही झाला तर ही अवस्था, अनेक वाहनं इथे पडलेत. मी गेल्या वर्षी अनेक अशीच रस्त्याचं काम चालू असताना अनेक लोक गाडीवरनं पडून पाय फ्रॅक्चर, हात फ्रॅक्चर अशा अनेक लोकांना सामोरं जावं लागलं अपघाताला. पण अजूनही अक्षय कंस्ट्रक्शनचा मालक काय या परिस्थितीत आम्हाला सेवा देण्यात कम कमजोर पडलेला आहे. माझी उद्या मी प्रत्यक्ष प्रशासनाला ऑफिशियल भेटणार आहे आणि अधिकाऱ्यांनाच इथे घेऊन येणार आहे की आपण ह्या आठ दिवसामध्ये पाऊस, मला वाटतं हवामान खात्याने अंदाज व्यक्त केला आहे की दोन तारखेला कोकणामध्ये पाऊस हजर होणार आहे आणि त्याही परिस्थितीत जर हे झालं लाडवली ब्रिजचं, अजून पुढं वाड्याच्या पुढे एक ब्रिज आहे, नादगावच्या तिथे एक ब्रिज आहे, असे अनेक प्रॉब्लेम आहेत. लाडवलीच्या पुढच्या मोरीच्या तिथं प्रॉब्लेम आहेत, असे अनेक प्रॉब्लेम आहेत. राजकीय नेते मंडळींचं ह्याच्याकडे दुर्लक्ष आहे. माझं प्रशासनाला उद्या मी जाणार आहे आणि प्रत्यक्ष भेटून कल्पना देणार आहे की आपण याच्यावरती तातडीचे उपाय करून आम्हाला रायगडवासियांना न्याय द्यावा ही नम्र विनंती.
राज वैशंपायन, सी चोवीस तास, रायगड.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.